सरकार जेवते तुपाशी, जनता मात्र उपाशी म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन. ढोल वाजवत महायुती सरकारचा निषेध. शिवसेना पक्षाच्या वतीने तालुक्यातील विविध प्रलंबित विकास कामे, शासकीय विभागांची निष्क्रियता आणि जनतेच्या ज्वलंत प्रश्नाबाबत ढोल बजाव आंदोलन भव्य दिव्य पद्धतीने पार पडले. आज सकाळपासूनच शिवसैनिकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. पक्षाचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि विविध आघाड्यांचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी मोर्चा काढत वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार कार्यालय तसेच महावितरण कार्यालयासमोर ठिय्या दिला. ठिकठिकाणी ढोल वाजवत सरकारविरोधी घोषणा देत जनतेची नाराजी प्रखरपणे व्यक्त करण्यात आली.
त्याच्याबद्दल तुम्ही कधीही गंभीरतेने घेत नाही. आणि आज या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. सर्वात आपला कोकणचा जो सण आहे गणपती उत्सव, तो येत्या 8 ते 10 दिवसावरून टेकलेला आहे. लोक मातीच्या शाडूच्या मूर्ती ज्यावेळी वाहतूक करतात त्यावेळी त्या खड्ड्यामध्ये वाहन गेल्यानंतर ती दुभंगते. म्हणजे हे काय चांगलं नाही. म्हणजे हिंदू हिंदू म्हणून राज्य करायचं आणि त्याच ठिकाणी सगळ्यात मोठा उत्सव जो आहे हिंदूंचा गणपती उत्सव, त्या ठिकाणी मात्र ह्यांच्या रस्त्यामुळे या ठिकाणी मूर्ती दुभंगल्या जातात. हे काय बरोबर नाही आहे. तर आम्हाला तुम्ही असं सांगा की ह्या खड्ड्यांचा तुम्ही कुठच्या प्रकारचा प्रोग्राम केलेला आहे, झाडीचा काय प्रोग्राम आहे तो आम्हाला सर्वांना तुम्ही सांगा. जर तुमच्याकडनं होत असेल तर ठीक आहे, ना पेक्षा आम्हाला ह्याच्याविषयी उग्र आंदोलन करावं लागेल. दोडामार्ग तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारच्या नियुक्ती संदर्भात असेल, हत्ती संदर्भात वाढीव नुकसान भरपाई असेल, या ठिकाणी असणारे खड्डे सार्वजनिक बांधकामचे, त्याचबरोबर वाढलेली झाडी असेल, त्याचबरोबर आम्ही आता अदानीचे मीटर नको ह्या संदर्भात वीज वितरण कंपनीकडे जातच आहोत. ह्या दोडामार्ग शिवसेनेच्या वतीने ह्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या ठिकाणी आज शेतकरी आत्महत्या करत असताना महाराष्ट्राचा कृषी मंत्री मात्र त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये रमीसारखा खेळ खेळत आहे. त्या ठिकाणी दुसरे मंत्री जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्या बिस्तरवरती बसून पैसे मोजत आहेत. ते सांगतायत की लोकांचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, काय करायचं आहे. म्हणजे ह्या लोकांना जनतेच्या पैशाचं काही सोयसुद्धा लागलेलं नाही. प्रत्येक दिवशी शेतकरी जो आत्महत्या करतो त्याचं काय लागलेलं नाही. मुंबई गोवा महामार्ग असेल त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये पडून लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान मुलं दगावत आहेत, ह्या ठिकाणी भगिनींचे कुंकू फुसले जात आहेत, त्याचं काही ह्या लोकांना लागलेलं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये 20% राजकारण आणि 80% समाजकारण करणाऱ्या शिवसेनेची जबाबदारी येते शासनाला जाग आणण्यासाठी, आणि त्याच्यासाठी आमचं हे आजचं आंदोलन आहे. येत्या चतुर्थीपर्यंत ह्या सर्व मागणीचा जर विचार करून शासनाने योग्य ती उपाययोजना केली नाही तर गणपतीच्या सणानंतर मात्र फार मोठा मोर्चा ह्याच कार्यालयावरती आम्ही ह्या ठिकाणी आणू. काही लोकांचा मानस असा आहे की ह्या ठिकाणचा हत्ती पकड करून तो अदानीच्या वनचाराला द्यायचा, मात्र इथला हत्ती पकड मोहीम लवकरात लवकर राबवावी व तो हत्ती जंगल अधिवासामध्ये सोडावा ही प्रकारची शिवसेनेची मागणी आहे. सणासुदीच्या वेळेमध्ये ह्या ठिकाणी हाकारी जे आहे ते हाकारींना इतर कुठचाही रोजगार करता येत नाही, त्यामुळे 10,000चं त्या ठिकाणी मानधन अनुदान तात्काळ इथल्या हाकाऱ्यांना द्यावं. त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणामध्ये आता चाकरमानी असतील त्या ठिकाणी लहान मुलं वगैरे ह्या ठिकाणी आता येणार आहेत गावागावामध्ये, त्यामुळे हत्ती जर बघितलं तर हत्ती आज गावाच्या जवळ आलेले आहे, त्यामुळे हाकारांची संख्यासुद्धा गणपतीच्या काळामध्ये वाढवावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या वतीने आज ठेवलेली आहे. त्याचबरोबर काही गावामध्ये या ठिकाणी वन्य प्राण्यांबद्दल झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले जातात, बाकीचे पंचनामे केले जात नाहीत, तर असे सुद्धा सरसकट सर्व पंचनामे दोडामार्ग तालुक्यातील करावे अशा प्रकारची वन विभागाकडे आमच्या शिवसेनेची मागणी आहे. ती मागणी आम्ही वन विभागाकडे ठेवलेली आहे. येत्या 4 दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे. येत्या 4 दिवसामध्ये जर ह्यांनी सर्व प्रकारच्या मागण्या आमच्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन शिवसेनेच्या वतीने ह्या ठिकाणी उभं करणार आहोत.
आपण वन विभागाला धडक दिली, मात्र इथे अधिकारी अनुपस्थित आहेत, त्याबाबत आपण काय सांगाल?
ही फार मोठी नाराजी आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. वारंवार ह्या लोक अधिकाऱ्यांचं आम्हाला सहकार्य असतं, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची बेजबाबदारी आम्ही अजिबात सहन करणार नाही. आज जरी त्यांनी फोनवरून जरी आमचे बोलणं झालेलं असलं तरी पुढच्या आंदोलनामध्ये आणि प्रत्येक आमच्या शिष्टमंडळामध्ये इथल्या अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी आम्हाला भेटलंच पाहिजे. सध्या इथला जो चार्ज आहे तो सावंतवाडीच्या RFOकडे असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही मानू शकतो, पण येणाऱ्या काळामध्ये हे आम्ही अजिबात सहन करणार नाही. ह्या ठिकाणी अधिकारी हा हजर राहिलाच पाहिजे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.